आख्खा मसुर या ठिकाणी आल्यानंतर गरमागरमच भेटणार. पाहू शकता पनीर मसाला, ही पण थाळी अनलिमिटेड आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूबच्या अजून एका जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलो आहे जेजुरीमध्ये आणि जेजुरीमध्ये मित्रांनो आज मला व्हेज खायचं होतं. तर मित्रांनो आलोय मी आज शिवराज स्पेशल आख्खा मसुर. आज यांची जेजुरीची शाखा आहे, त्यांचा आख्खा मसूर स्पेशल अशी डिश आहे. प्युअर व्हेज हॉटेल आहे. अजून पण बऱ्याच प्रकारच्या व्हरायटीच्या डिश आहे त्यांच्याकडे. तर चला आतमध्ये जाऊया आणि यांचं आख्खा मसूरची स्पेशल डिश आहे ती जवळजवळ शंभर ते दीडशे किलो मध्ये बनते. तर काय काय बनते, कशी बनते, चला आतमध्ये आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. मित्रांनो हा जातो जेजुरीवरून सासवडला जाणारा रोड आहे हा जेजुरी सासवड हायवे. याच ठिकाणी आहे शिवराज ढाबा. कराडचं मित्रांनो जे फेमस भा भाजी आहे आख्खा मसूर स्पे स्पेशल यांची ब्रँच आहे. तर या ठिकाणी जाऊया आपण आतमध्ये आता आणि पाहूयात. मित्रांनो या शिवराज ढाब्याचं प्रत्येक शाखेचं एक वैशिष्ट्य म्हणजे आपल्या महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची तिथं जेवाय बसलेले तुम्हाला. तर प्रत्येक शाखेत मित्रांनो तुम्हाला अशी मूर्ती पाहायला भेटणार प्रत्येक शाखेत. आणि महाराजांना पाहू शकता तुम्ही, खरोखरच यांना प्रत्यक्षात जेवण दिलं जातं. यांची पहिली थाळी दिवसभरातली पहिली डिश जी बनती ती महाराजांना मित्रांनो यांनी जेवण दिलं जातं. आणि प्रत्येक शाखेमध्ये यांची अशी महाराजांची मूर्ती आहे मित्रांनो. हॉटेलचे ओनर, नमस्कार सेठ.
नमस्ते.
मित्रांनो तुम्हाला कराडचा स्पेशल आख्खा मसूर खायचा असेल तर सेठ आता कुठे यायचं?
आता यायचं आपल्या सोन्याच्या जेजुरीमध्ये,
सोन्याच्या जेजुरीमध्ये.
लवथळेश्वरमध्ये नायरा पेट्रोल पंपा शेजारी आपला शिवराज ढाबा आहे. स्पेशल आख्खा मसूर. कराडला जायची गरजच नाही.
आता आपल्या जेजुरीमध्ये रोजचा किती रोजचा किती बनवला जातो आख्खा मसूर?
आता आपल्या जेजुरीमध्ये खास आपल्यासाठी. रोजचा कमीत कमी दीडशे किलो बनवला जातो.
दीडशे किलो.
हा, दीडशे किलो अख्खा मसूर रोजचा.
मित्रांनो तुम्हाला असे रेग्युलर तुम्हाला कोणत्या पण हॉटेलला अख्खा मसूरची डिश भेटेल, पण मित्रांनो दीडशे किलो क्वांटिटी तेवढा मसूर अख्खा मसूर बनवला जातो. एकदम जबरदस्त असा आहे अख्खा मसूर मित्रांनो. त्यांची स्पेशल डिश आहे. आणि बाकीच्या पण डिश आहेत ना बऱ्याचशा,
हा, आपल्याकडे थाळी आहे, पंजाबी थाळी आहे, मसूर थाळी आहे, बाकीच्या सर्व डिश आपल्याकडे आहेत. आणि स्पेशालिटी आपली मसूर आहे. एकदा फक्त चव घेऊन बघा, परत परत गॅरंटेड येणार.
परत परत येणार गॅरंटेड.
हा,
आणि आपल्या महाराजांची मूर्ती मित्रांनो या ठिकाणी आहे. आणि प्रत्येक शाखेला मित्रांनो अशी मूर्ती आहे महाराजांची. यांचं एक खास खास वैशिष्ट्य काय?
आता आपल्याला सगळीकडे महाराजांची मूर्ती ब- बघितलेली पाहिले, सिंहासनावर बसलेली वगैरे. आपल्याकडे आहे की जेवताना महाराज बसलेले आहेत अशी मूर्ती आपल्याकडे आहे आणि ह्याचं स्वतःचं पेटंट आहे आपलं. आणि महाराजांना जेवताना बघणं हा एक वेगळा स्वर्गीय अनुभव आहे. त्यासाठी आम्ही तिथे लिह- लिहिलेलं आहे, शिवराय बसले भोजनास तृप्त झाले स्वराज्य.
आणि या ठिकाणी दोन दोन टाइम आपल्या
हा, आणि महाराजांना सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाइम वेगवेगळं जेवण ताट वाढलेलं असतं. सकाळी एक आणि संध्याकाळी वेगळं असतं, दोन्ही टाइम वेगळं असतं.
दोन्ही टाइम एक नंबर आहे. सिटिंग व्यवस्था मित्रांनो भरपूर अशी मोठी आहे. जेजुरी आल्यानंतर तुम्ही या हॉटेलला एकदा नक्की व्हिजिट द्या. प्रशस्त असं हॉटेल आहे, भरपूर मिक्स व्हेज भाजी. या ठिकाणी तुम्ही पाय पाहू शकता जवळजवळ शंभर ते दीडशे किलो मित्रांनो अख्खा मसूर रेडी होतोय. शेठजी स्वतः बनवतायत. एक नंबर क्वालिटी शेठ,
एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
एक
एकदा फक्त टेस्ट करून बघा, अख्खा मसूर खाण्यासाठी तुम्हाला परत परत यावं लागेल.
शंभर ते दीडशे किलोचा अख्खा मसूर बनतो या ठिकाणी मित्रांनो, जबरदस्त. मित्रांनो ही आहे यांची पंजाबी थाळी, स्पेशल थाळी आहे शिवराज ढाब्याची. यामध्ये रोटी आली आहे, रोटीची साईज पाहू शकता, जबरदस्त साईज आहे एवढी मोठी. डाळ वाटी आली आहे. अख्खा मसूर इथली फेमस फेमस डिश आहे. अख्खा मसूर पण या-, यामध्ये येतो. पनीर मसाला येतो, किंवा तुम्ही पनीर मसाला किंवा काजू मसाला दोन्हीपैकी एक या भाजी घेऊ शकता. मिक्स व्हेज आली आहे, गुलाबजाम आला आहे, पापड, राईस अशी ही थाळी मित्रांनो अनलिमिटेड आहे. आणि कांदा लिंबू त्यासोबत येतं. शिवराज ढाबा जेजुरी शाखेचा आहे मित्रांनो. ॲड्रेस पूर्णपणे या ठिकाणी दिलेला आहे तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. जबरदस्त अशी थाळी आहे. पनीर मसाला,
दही.
पनीर मसाला. तर मित्रांनो यांची ही आहे मसूर थाळी. यामध्ये डाळ आली आहे, अख्खा मसूर आला आहे, मिक्स व्हेज, गुलाबजाम, दही आलंय, कांदा लिंबू, राईस, पापड. मित्रांनो ही अशी थाळी आहे, दो दोनशे वीस रुपयाला थाळी आहे हॉटेल शिवराज ढाब्याची. एकदा इथं आल्यानंतर ही पण टेस्ट करा, ट्राय करा, आवडेल तुम्हाला. ही पण थाळी अनलिमिटेड आहे. हॉटेलचं विशिष्ट म्हणजे यांची रोटीची साईज पाहू शकता, खूपच अशी जबरदस्त मोठी साईज आहे रोटीची. फुलबट्टी गरम झालेली आहे. मित्रांनो तुम्हाला अख्खा मसूर या ठिकाणी आल्यानंतर गरमागरमच भेटणार. पाहू शकता कितीतरी भरपूर क्वांटिटीमध्ये बनला आहे. डायरेक्ट इथं बनतो आणि डायरेक्ट प्लेटमध्ये तुम्हाला अख्खा मसूर मिळतो. भरपूर अशी क्वांटिटी आहे मित्रांनो अख्ख्या मसूरची. मित्रांनो आपल्या अख्खा मसूर ही डिश आलेली आहे. मित्रांनो भरपूर अशी क्वांटिटी आहे डिशची. आपण आता तुम्हाला टेस्ट करून सांगतो कसं आहे.
मित्रांनो, खूपच असे जबरदस्त दिसतोय अख्खा मसूर. थोडासा स्पायसीपणा वाटतोय, लाल लाल आहे मस्त जरीत. काय जबरदस्त बनलाय अख्खा मसूर. शंभर ते दीडशे किलो मित्रांनो एका वेळेस बनवला जातो, म्हणलं क्वालिटी नादच असणार आहे. लाजवाब, एक नंबर ची डिश आहे. या डिशची किंमत आहे एकशे साठ रुपये किंमत आहे अख्खा मसूर. मित्रांनो, क्वांटिटी पाहू शकता तुम्ही, भरपूर अशी क्वांटिटी आलेली आहे. यामध्ये दोघं जण मित्रांनो आरामशीर खाऊ शकतात आणि यांची एकच रोटी एक जणाला बास होईल, एवढे मोठी रोटी आहे. खूपच जबरदस्त आहे. एकदा शिवराज ढाब्याला मित्रांनो एकदा नक्की व्हिजिट द्या. कराडचे स्पेशल आहे अख्खा मसूर. जेजुरीत आल्यानंतर यांची शाखा आहे आणि यांचे थाळी सिस्टीम हे पण खूप जबरदस्त आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला दाखवलंच मी, भरपूर अशा प्रकारच्या भाज्या येतात आणि या थाळ्या अनलिमिटेड आहेत. पंजाबी थाळी आणि ही अख्खा मसूर थाळी आहे, या अनलिमिटेड आहेत. एकदा नक्की व्हिजिट द्या शिवराज ढाबा जेजुरी या ठिकाणी. यांचा आपण काजू मसाला पण टेस्ट करूयात. जबरदस्त क्वालिटी आहे मित्रांनो काजू मसाला. अख्खा मसूर पण बेस्ट आहे. नॉर्मल दुसरी कोणती भाजी घेतली तुम्ही तरी पण ती बेस्ट आहे. अख्खा मसूर यांचा जिरा राईस सोबत ट्राय करूयात. मी जेजुरीला आल्यानंतर ना कराडचा स्पेशल तुम्हाला मित्रांनो अख्खा मसूर खायचा असेल तर कराडला जाण्याची गरज नाही मित्रांनो. आपल्या जेजुरीमध्येच तुम्ही या अख्खा मसूर मित्रांनो एकदा ट्राय करा. तुम्हाला शंभर टक्के ही अख्खा मसूरची डिश जबरदस्त अशा क्वालिटीची मित्रांनो आवडेल. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर मित्रांनो हक्काने सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन डिशचे, नवीन नवीन हॉटेलचे व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Shivraj dhaba कराडचे स्पेशल अख्खा मसूर. ॲड्रेस पूर्णपणे या ठिकाणी दिला आहे.
तर मित्रांनो, अख्खा मसूरचे एक दोन तीन प्रकार आहेत, पाहू शकता तुम्ही. अख्खा मसूर आहे, लसूण अख्खा मसूर आहे, बटर अख्खा मसूर आहे, स्पेशल जैन हा अख्खा मसूर आहे आणि या बाकीच्या यांच्या मेन कोर्समध्ये पण भरपूर डिश आहेत. इकडे हंडेमध्ये पण मित्रांनो भरपूर डिश आहेत. तुम्हाला मी दाखवले जे थाळी सिस्टीम याचे पाहू शकतात ब काय काय येतं आणि याचे रेट या ठिकाणी आहे मित्रांनो. यांची रोटी पंचवीस रुपयाला आहे, पण रोटीची साईज तुम्ही पाहिलीच मित्रांनो, भरपूर अशी मोठी साईज आहे रोटीची.